संविधान सन्मान कृती समिती कोथरूड यांच्यातर्फे सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संविधान दिन कार्यक्रम व शहीद जवानांना आदरांजली सभेचे कोथरूड गावठाण येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे सकाळी दहा वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून संविधान दिनाच्या कार्यक्रमास सुरुवात करण्यात येणार आहे. कार्यक्रमाच्या सुरुवातीला संविधानाच्या प्रस्तावनेचे वाचन करून विद्यार्थ्यांच्या वक्तृत्व स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. जवळपास तीनशे विद्यार्थी या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत. तळागाळातील नागरिकांपर्यंत संविधानाचे महत्त्व समजले पाहिजे म्हणून सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजनही करण्यात आले आहे. या कार्यक्रमास उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, केंद्रीय सहकार आणि नागरी उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ तसेच कोथरूड, बावधन, कर्वेनगर परिसरातील आजी माजी नगरसेवक व विविध मान्यवर उपस्थित राहणार आहेत. यावेळी शहीद जवानांना आदरांजली अर्पण केली जाणार आहे. या समितीचे हे तिसरे वर्ष आहे. या कार्यक्रमाची माहिती देण्यासाठी पुण्यातील श्रमिक पत्रकार संघात पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पत्रकार परिषदेत संविधान सन्मान कृती समिती कोथरूडचे अध्यक्ष बाळासाहेब खंकाळ, वरिष्ठ उपाध्यक्ष नामदेव ओव्हाळ, दीपक कांबळे, सहकार्याध्यक्ष केशव पवळे, उपाध्यक्ष उमेश कांबळे, खजिनदार राजाभाऊ गायकवाड, अमोल जगताप आदी पदाधिकारी उपस्थित होते.
भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. विजय असो. छत्रपती शिवाजी महाराज की लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा
जय.
विजय असो.
महात्मा फुलेंचा महात्मा गौतम बुद्धाचा
विजय असो. विजय असो. शाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा
विजय असो.
नाव सांगा.
मी बाळासाहेब दशरथ खंकाळ, कोथरूड संविधान समिती कृती समितीचे आम्ही तीन वर्ष काम करत असून ह्या समितीचा मी अध्यक्ष व ही माझी संकल्पना आहे.
अध्यक्ष
मी गेले तीन वर्ष हा कार्यक्रम करत असून ह्या कार्यक्रमामध्ये संविधान हे समाजापर्यंत आणि सर्वांना समजावं आणि संविधानाचं महत्त्व पटवून देण्यासाठी हा आमचा उद्देश या समितीचा असून आम्ही गेले ह्या समितीमध्ये माझ्याचबरोबर आमचे वरिष्ठ अध्यक्ष केशव पवळे सर आहेत, आमचे राजाभाऊ गायकवाड आहेत, वंचितचे आमचे दीपक कांबळे म्हणून आहेत, आमचे खजिनदार अमोल जगतापजी आहेत. आम्ही सर्व टीम आमचं गेले तीन वर्षामध्ये आम्ही संविधान शाळेमधील विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्याचा हे करतो या समितीमार्फत.
प्रयत्न करतो.
ह्या त्यानिमित्त उद्याच्या सव्वीस नोव्हेंबरच्या संविधान दिनाच्या कार्यक्रमामध्ये आपल्या राज्याचे ज्येष्ठ ने आदरणीय नेते चंद्रकांतदादा पाटील व तसेच माननीय मुरलीअण्णा मोहोळ खासदार पुणे आणि केंद्रीय मंत्री हे उपस्थित राहणार असून ह्या कार्यक्रमासाठी ह्या भागातील सर्व आजी माजी सर्व नगरसेवक उपस्थित राहून ह्या कार्यक्रमासाठी शोभा वाढवणार आहेत.
काल केंद्र केंद्रात खासदार
तरी आपण सुद्धा ह्या कार्यक्रमास उपस्थित राहून आमची प्रस आणि तसेच या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजलीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
शहीदांना.
नमस्कार, मी राजाभाऊ गायकवाड, संविधान सन्मान कृती समिती या समितीमध्ये खजिनदार या पदावरती काम करत आहे. आम्ही आमच्या समितीच्या मार्फत सव्वीस नोव्हेंबर या दिवशी मुंबई येथे झालेल्या हल आतंकवादी हल्ल्यामध्ये जे जवान शहीद झालेले आहेत पोलीस बांधव, तर यांना मानवंदना देण्याचा कार्यक्रम सायंकाळी सात ते आठ या वेळेमध्ये आम्ही घेत असतो. तर या कार्यक्रमासाठी संपूर्ण आम्ही समितीचे सदस्य आणि कोथरूड भागातील सन्माननीय नगरसेवक, पदाधिकारी, नागरिक उपस्थित असतो आणि जे जवान शहीद झाले यांना आम्ही मानवंदना देत असतो आणि यानंतर आमच्या कार्यक्रमाची आम्ही सांगता करत असतो.
धन्यवाद.